आज दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी स्वर्गीय महादेवरावजी सुर्वे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मान्य श्री रामेश्वरजी सुर्वे यांच्याकडून निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल सुर्वे परिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
आणि तिकडून जा.
सुर्वे परिवार यांच्याकडून आज रोजी या ठिकाणी बेघर बांधवांना भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल सुर्वे परिवारांचे मनापासून आभार, ज्यांनी या निराधार निराश्रित बेघर बांधवांना मायेचा घास या ठिकाणी दे बाई तिला, दे दे दे, ते मागूनच येते, ते दे, भरून भरून दे तिला. या ठिकाणी सूर्य परिवार यांच्याकडून निराधार निराश्रितांना मायेचा घास एक देऊन दे बाई, एक अर्धीच पाहिजे का? ठीक, या ठिकाणी दिले जात आहे. सूर्य परिवारांचे मनापासून आभार. दिशा जा बेटा, वहाँ से थाली ले. ए दिशा जा, वहाँ से थाली लेके जा. सर्व बेघर बांधव या ठिकाणी आनंदाने भोजन करतायत आणि भाजी पोळी भात असा सुंदर उत्कृष्ट स्वयंपाक या ठिकाणी बेघर बांधवांना दिला जातो आहे. रोज दररोज न चुकता या निसर्गरम्य वातावरणामध्ये बाहेर अंगणामध्ये प्रांगणा <clears throat> या अंगणामध्ये जवळपास दोन फूट पाणी साचले होते आणि त्यासाठी आम्ही आवाहन केल्या केले आणि डॉ आदरणीय डॉक्टर अनिल पटेल व अनेक दानशूर दानदात्यांनी मुरुम आणि चुरी या ठिकाणी पाठवली. त्याबद्दल या दानशूर दानदात्यांचे सुद्धा मनापासून आभार, ज्यां ज्यांच्यामुळे या ठिकाणी जागा लेवल झाली आणि या ठिकाणी बाहेर भोजन करता येत आहे. त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आज सूर्य परिवार यांच्याकडून या निराधारांना मायेचा घास देण्यात येतो आहे. सूर्य परिवारांचे मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय गाडगे बाबा.
श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी रामचंद्र भजे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा गणपती माता.
राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे महाराज की जय. इले ताट दे रे.